ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुर्केवाडी येथे नूतन अध्यक्ष व सदस्यांचा विशेष सत्कार. तुर्केवाडी येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा स्वागत समारंभ आणि माजी अध्यक्षांचा निरोप समारंभ सोमवारी दिनांक आठ रोजी ग्रामपंचायत सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात गावातील शांतता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी तंटामुक्त समितीचे कार्य महत्त्वाचे असल्याचं मत व्यक्त करण्यात आले.
समितीचे नवनियुक्त अध्यक्ष तुकाराम रामू गावडे यांनी यावेळी बोलताना गावातील कोणतीही तंटे व समस्या गाव पातळीवरच सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. समाजात ऐक्य, बंधुभाव आणि शांततेचं वातावरण राखणं ही समितीची प्राथमिक जबाबदारी आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमावेळी बोलताना सरपंच संजना ओळकर यांनी आपल्या भाषणात तंटामुक्त समिती ही गावातील सामाजिक सौहार्द टिकवून ठेवण्यासाठी कार्यरत असलेली महत्त्वाची यंत्रणा आहे. समितीच्या माध्यमातून अनेक वाद न्यायालयापर्यंत न जाता गावातच मिटतात. त्यामुळे गावकऱ्यांनी या सम समितीला सहकार्य करावं, असं प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी अनेक वर्ष महात्मा गांधी तंटामुक्त समितीमध्ये कार्यालयात राहिलेले जानबा उर्फ बाळू चौगुले यांनी आतापर्यंतचा समितीच्या कामाचा आढावा घेत गावातील विविध समस्या, तंटामुक्ती समितीसमोर आव्हाने आणि लोकसहभाग यावर मार्गदर्शन केलं. यावेळी नवीन सदस्य हरिभाऊ गावडे यांनी तंटामुक्त समितीच्या माध्यमातून सामान्यातील सामान्यांना कसा न्याय मिळवून देता येईल यासाठी कायद्याच्या आधारे प्रयत्न करण्याची अपेक्षा व्यक्त केली. तर उपाध्यक्ष ईश्वर अनंत चौगुले यांनी सर्वांना सोबत घेऊन गावातील न्याय गावातच कसे मिटवता येतील यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं. समितीचे सचिव पोलीस पाटील माधुरी कांबळे यांनी समितीच्या कार्याचा आढावा घेतला व पुढील कार्ययोजनेबाबत माहिती दिली. यावेळी उपस्थित सदस्य संजय खेत्रू पाटील, ज्ञानेश्वर ओवळकर, सागर चौगुले, संजय पाटील, बादशाह शेख, रमेश दत्तू पाटील, भरमान्ना अडुरकर, तुकाराम कांबळे, रोबोट फर्नांडिस, विजय गावडे, परशुराम हजगुळकर, अमृत गावडे, सागर चौगुले, नंदा फरजत यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच माजी अध्यक्ष सुरेश धनाजी गावडे यांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.